आता तुम्ही म्हणशान, रंधे भैया काय हे औषधं घेऊन बसला? तर बघा, एक एक प्रश्न हा जो तुमचा ग्रुपवर येतोय किंवा मग आपल्या चॅनलवर कमेंट येत आहे तुमच्यावाल्या की पिल्लं खूप जास्त दूध पेल्यानं लुळे होत आहे किंवा अचानक लवंडत आहे, चक्कर येत आहे त्यांना. तर बघा, ही सगळी औषधं त्याचेच आहे. हे तीनही औषधं एकच आहे, फक्त वेगवेगळ्या कंपनीचे आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ॲमॉक्झिसिलिन आणि पोटॅशियम क्लॅवोनेट ओरल सस्पेन्शन हे असलेलं तुम्ही कोणतंही एक औषध तुम्ही यूज करायचं आहे. बघा, हे एक क्लेवमबीडचं आहे, हे जॉय क्लॅव आहे, हे महामॉक्स CV Duo आहे. तर हे कोणतंही एक अँटीबायोटिक तुम्ही आणायचं आहे. फक्त याच्यात फरक असा आहे, पिल्लाच्या एजनुसार याच्यामध्ये त्याचं ग्राम लिहिलेलं असतं. हे बघा, 200 मिलीग्राम, त्याच्यानंतर हे काहीतरी ग्राम, हे त्याच्यानंतर हे 5.5 ग्रॅम. तर वय जितकं असेल त्या हिशोबाने यूज करायचं. 5.5 ग्रॅम म्हटल्यानंतर आपलं जर तुम्ही म्हटले तर 5.5 म्हणजे मोठ्या पिल्लासाठी आहे. कारण तुम्हाला सांगतो मी, एक गोष्ट अशी आहे की हे बघा, याच्यामध्ये दिलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे असं दिलेलं असतं पावडर आणि त्याच्यासोबत 30 ml distil water असतं. याच्यात बी 30 ml राहील, याच्यात बी 30 ml राहील, पण पिल्लाच्या एजनुसार तुम्हाला ते द्यावं लागेल. जर कमी MGचं असेल तर थोडं जास्त द्यायचं किंवा मग लहान पिल्लाला तेवढं द्यायचं. आणि जर जादा MGचं असेल तर जिथं 5 ml द्यायचं तिथं 2.5च ml द्यावं लागतं. आता हे अडीच अडीच एम 2200 MGचं आहे आणि हे जे आहे हे डायरेक्ट 5400 MGचं आहे. तर याच्यामध्ये फरक आहे, बरोबर ना? याच्यामध्ये डायरेक्ट लय मोठा फरक आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे फक्त. आणि त्याच्यानंतर ग्रॅम पाहून घ्यायचं त्याच्यावर. आणि दुसरी गोष्ट हे बघा, अशक्त झाल्यानंतर त्याला शक्ती येण्यासाठी न्यूरोकाइंड प्लस वेट हे तुम्हाला वारंवार मी ग्रुपवर सांगतोय की हे न्यूरोकाइंड प्लस वेट तुम्ही आणून ठेवा, तुमच्या बाकीच्या शेळ्यांना बी यूज होईल आणि पिल्लांना तर लागलच. तर हे एक आणून ठेवा. त्याच्यानंतर आणखी एक आहे बघा, आता जेव्हा पिल्लू लुळं होतं त्यावेळेस किंवा मग जादा दूध पिल्यामुळंच लुळं होतं, तर एखाद्या वेळेस पिल्लाला संडास लागते. तर संडास लागते वेळी तुम्ही लहान बाळाचं कोणतंही एक औषध यूज करायचं. मी हे यूज करतोय सध्याच्या काळात, खूप चांगला रिझल्टसुद्धा याचा येतोय. तुम्ही दुसरं कोणतंही यूज करू शकता, तशी काही अडचण नाही आहे. ऑप्टिवेंट एम नावाचं मी यूज करतोय. त्याच्यानंतर बघा, एखाद्या वेळेस तापसुद्धा येते पिल्लाला, तर हे औषध आहे बघा. हे कोणतं औषध आहे? तर हे औषध आहे इबुजॉयपी, म्हणजे लहान बाळाचंच आहे. आपलं पॅरासिटामॉल तुम्ही कोणतंही एक यूज करू शकता. 2-2.5 ml पाजायचं, जास्त नाही पाजायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणशाल हे पिंकूच्या बाटलीत काय दारू भरून ठेवली का मध भरून ठेवला, तर अजिबात नाही. हे आहे मित्रांनो मोहरीचं तेल. मोहरीचं तेल कशासाठी आहे? तर मी असंही पिल्लांना 1-1 ml पाजत असतो. मी सांगत नाही कोणाला, पण मग आता तुम्हाला सांगतो, 1-1 ml पिल्लांना पाजायचं.
खूप चांगलं असतं हिवाळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जर पिल्लाला संडास होत नसेल, पिल्लाला जर संडास होत नसेल तर एनिमा करण्यासाठी खूप चांगलं आहे. मोहरीचं तेल किंवा एरंडाचं तेल तुम्ही कोणतंही यूज करू शकता. तर पिल्लाला 1-2 ml मोहरीचं तेल पाजायचं जर संडास होत नसेल तर. आणि त्याच्यानंतर 3 ml मोहरीचं तेल त्याच्या मागच्या बाजूला जिथून लेंडी टाकतं पिल्लू त्या बाजूला मागून ते 3 ml मोहरीचं तेल सोडायचं आहे, जेणेकरून पिल्लाला फास्ट अशी लेंडी होईल आणि पिल्लाचं पोट साफ होईल, ते जाम होणार नाही. तर या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहे. बघा, हे तीनही अँटीबायोटिक जे आहेत ते अशा अशा पावडर फॉर्ममध्ये येत्या. बऱ्याचशा वेळेस आत्ता मागं एका स्नेहाताईनं प्रश्न विचारला होता की दादा त्याच्यामध्ये तर पाणी नाहीच आहे. तर बघा, तुम्ही सलाईन वॉटर घेऊ शकता किंवा मग आपलं जे घरातलं पाणी असतं ते गरम करायचं, 30 ml पाणी गरम करायचं आणि थंड झाल्यानंतर याच्यात मिक्स करायचं. थंड झाल्यानंतर याच्यात मिक्स केलं की सेमच होतं ते. डिस्टिल वॉटर म्हणजे दुसरं काही नसतं, आपलं साधं पाणीच असतं, फक्त थोडंसं फ्रेश केलेलं असतं, फिल्टर केलेलं असतं. तर या सगळ्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर बघा, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला या चॅनलवर अजून बघायला मिळतीलच. तर तुम्ही असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. त्याच्यानंतर बघा, माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. ही माहिती फक्त तुम्हाला ग्रुपवर भेटणार आहे, मी काही बाहेर याला शेअर करणार नाही. तुमची इच्छा जर एखाद्या ग्रुपवर तुम्हाला पाठवावी वाटली तर पाठवा, पण पिल्लं जर अचानक लुळे होत असेल तर ह्या औषधी आहेत बघा. तर ह्या तिन्हीमधलं कोणतंही यूज करा. अजून बरेचसे आहेत बरं का, बरेचसे आहेत, तुम्ही कोणतंही आणा. पण मग मी काहून आणून ठेवलेलं आहे, आता लहान लहान पिल्लं राहते, कधी एखाद्या वेळेस चुकून उकून जादा दूध पिलं तर काही सांगता येत नाही. तर मग मी आणून ठेवत असतो, जे भेटलं ते आपल्याकडं पडलेलं असतं. जितकं कमी एज तितक्या कमी ग्रॅमचं वापरायचं आणि जितकं जास्त एज तितक्या जास्त ग्रॅमचं वापरायचं, जेणेकरून फास्ट फरक पडतो. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. बाकी अशाच माहितीसाठी या ग्रुपवर सपोर्ट असू द्या आणि सगळ्यांचा रिप्लाय अपेक्षित आहे, तर जेवढ्याला रिप्लाय देता येईल तेवढे रिप्लाय द्या. आणि हे बघा, सध्या तरी तुम्ही कमीत कमी हे न्यूरोकाइंड प्लस वेट आणि याच्यातले एक कोणतंही अँटीबायोटिक आणून ठेवा आणि त्याच्यानंतर मोहरीचं तेलसुद्धा आणून ठेवा. एक लहान बाळाचं औषधाचं ते बी आणून ठेवा. एक तापीचं आहे, संडासचं आहे आणि हे तर आहेच. चला भेटूया. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही इलेक्ट्रल पावडरसुद्धा आणून ठेवा. ORS ज्याला म्हणतो आपण, ग्लुकोज ज्याला म्हणतो, तुम्हाला दाखवून देतो मी. हे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतीये, स्क्रीनवर आहे ही इलेक्ट्रल पावडर. याच्यामध्ये ORSच्या पुड्या येत असतात बघा. तर ह्या पुड्या ज्या आहेत ह्या खूप गरजेच्या आहे. आता चॅनलवर मी एवढं टाकू शकत नाही, पण आपला ग्रुप आहे तर ग्रुपवर टाकूच शकतो. बघा, कोणतीही यूज करू शकता तुम्ही, इलेक्ट्रल यूज करा नाही तर दुसरं कोणतंही यूज करा. ग्लुकोज महत्त्वाचं आहे, पण इलेक्ट्रलचा फास्ट रिझल्ट आहे. हे एक येतं, एक हिरव्यामध्ये बी येतं, ते बी यूज करत राहतो. आता ते मी आपल्या मेडिसिन बॉक्समध्ये ठेवलेलं आहे, पण हे नॉर्मल नॉर्मल जे वरवरचे औषधं आहे ते तुम्हाला सांगितले. लहान पिल्लांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे, आणूनच ठेवा.
रंधे भैय्या here, bye bye. बघा.